चमकणारे माझे गुरुजन वर्ग आणि त्यांच्याप्रमाणे चमकणाऱ्या बन्या बंधू आणि बहिणींनो सर्वप्रथम सर्वांना रक्षाबंधन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा खऱ्या अर्थानं तुकोबारे सांगतात परावया नारी रखुबाई समान लक्षात घ्या आताच रक्षाबंधनाचा सण झालाय आणि या रक्षाबंधनाच्या सणाच्या निमित्तानं दोन गोष्टी प्रामुख्याने बोलते बहिणांनी भावनो कानाचे पडदे नीट उघडे ठेवू नये का खऱ्या अर्थानं भगवान श्रीकृष्ण सुद्धा पुतना ही पंचरी होती

बहिणीचं नातं कसं असावं हे माझ्या श्रीकृष्ण आणि द्रौपदी मातेकडे पाहून समजतं माझ्या बहिणीं या रक्षाबंधनात आपल्या भावाकडे कोणती भेट भेटोस्त मागू नका कोणती साडी मागू नका पण त्याला ओवाळत असताना एक गोष्ट मागा त्याला ओवाळत असताना एक प्रसंग सांगा दादा कपावरती चंद्रकोर लावून स्वतःला शुभस्त म्हणतोस ना दादा तुझ्याकडून या रक्षाबंधनाला काहीच अपेक्षा नाही दादा फक्त एक भेट मागते ही भाऊ म्हणून मला देवी एवढीच माझी अपेक्षा आहे रे दादा अरे कपाळवरती चंद्र बघून शुभक्त म्हणतोस ना तर खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांनी प्रत्येक स्त्री आपली बहू पाहिली आपली अवस्था काय रे दादा ज्यावेळी आबाजी सोंदेवांनी कल्याणची सुभेदाची तो मार्गदर्शन समोर करून आणली होती त्यावेळी राजे सिंहासनावर बसले होते आबाजीने सांगितलं राजे मोहित फत्ते झाली त्याचवेळी वेळी आबाजीने दोन टाळ्या वाजवल्या मागचे सेवेकरी त्या कल्यांच्या सुभेदाच्या सुनेला समोर घेऊन उभे ठाकले राजांनी त्या कल्यांच्या सुभेदाच्या सुने पाहिले व पुन्हा एकदा कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेकडे बघून राजे म्हणाले अशी जाऊची माता तुमच्या सारखी सुंदर हे आणि पुन्हा आबाजीकडे पाहून राजे म्हणाले आबाजी जे केलं ते योग्य नव्हे असे पुन्हा घडले तर मृत्यू दंडाला ही पात्र राहाल ही आमची बहीण आहे तिला साडी जोई देऊ पुन्हा वाजत गाजत माघारी पाठवा त्या कल्यांच्या सुभेदाराच्या सुनेला तिच्या नवऱ्याने विचारलं तुला त्या शिवानावाच्या काफिलाने कळवलं होतं ना तुझ्या रांगणे अत्याचार झाले नाहीत का सुने ना अरे है है मुझे गया। कौन है मुझे गया? गया? चुराया मैं तो मेरे के, मेरे मायके, भाई कल्याण सुबेद चली गई थी फक्र होता है मुझे मेरे साथ हादसा हुआ। इसीलिए तो मुझे, भाई मिला।, तो मुझे भाई मिला। दादा तो शुभक्तो व तुझा गाड़ी वरती शुभक्त ली आणि कॉलेजच्या गेटवर आणि एखाद्या कुणाच्या तरी बहिणी समोर मात्र वासनीची लाट टपकत असते दादा असं कसं चालेल रे दादा अरे मला मात्र काही होतस पण असताना करणाऱ्या मुलीकडे मात्र वासनीच्या नजरेनं पाहतोस अरे माझ्याकडे जर कोणी वाईट नजरेनं पाहिलं माझी छेड काढलीस तर त्याला तू मोडेपर्यंत मारतोस आणि तू तर मात्र एखाद्या मुलीची गाववरच्या रस्त्यावर छेड काढतोस असं कसं चालेल रे दादा माझ्या समोर मात्र मान चुकून उभा राहतोस पण रस्त्यानं चालणार आहे मुलीकडे वचण्याच्या नजरे न पाहतोस दादा महाराष्ट्राच्या मातीत आहेत मग का होता दिवसा बघत श्वराचार दादा तुझ्याकडून एवढेच वचन व्हाय रे अरे गाडीवरती कोणी शुभक्त लिहिलं कपाळ कोणी चंद्रकोड लावली म्हणून कोणी शुभक्त होत नसतं

तुला खात्री असेल की माझ्या भक्त दादांचा हा महाराष्ट्र आहे माझ्या शिवऱ्यांचा हा महाराष्ट्र आहे धन्यवाद